MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कोरठण खंडोबा मंदिराचे साडेचारशे वर्षांपूर्वीची मूळ बांधकाम शैली व पुरातन वारसा जतन करून संवर्धन करण्यात यावा. श्री क्षेत्र कोरठण खंडोबा मंदिर, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये येत असून सदर मंदिर लाखो भाविकांचे कुलदैवत व श्रद्धास्थान आहे. इसवी सन पंधराशे एकाहत्तरमध्ये मूळ मंदिराचे बांधकाम मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील कुमाजीराव जावजी विश्वासराव यांनी केले असल्याचा शिलालेख मंदिर गाभाऱ्यामध्ये आहे. त्यावरून मूळ मंदिर साडेचारशे वर्षांपूर्वीची पुरातन शैलीतील दगडी बांधकामाचा पुरातन वारसा जतन करून संवर्धन होणे आवश्यक आहे. एक वर्षापूर्वी सदर देवस्थानच्या विश्वस्तांनी मंदिराचे पुरातन दगडी शैलीतील मूळ बांधकाम पंढरपूर येथील श्री क्षेत्र विठ्ठल मंदिराप्रमाणे आणि जेजुरीतील खंडेरायाच्या मंदिराप्रमाणे दृष्टीस आणले होते. त्यावेळी कोरठण मंदिराचे दगडी शैलीतील मूळ बांधकाम सुरेख व सुंदर वाटत होते. भाविक भक्तांना साडेचारशे वर्षांपूर्वीच्या मंदिराच्या मूळ दगडी बांधकामाचा पुरातन वारसा मनाला भावला होता. परंतु कोरठण खंडोबा देवस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सदर साडेचारशे वर्षांपूर्वीचे मंदिराचे मूळ दगडी शैलीतील पुरातन दगडी बांधकामावर पॉलिशच्या नावाखाली काळा कलर देऊन विसंगती केली आहे. त्यामुळे भाविक भक्तांमध्ये मोठी नाराजी पसरलेली आहे. अनेक देणगीदारांकडून देणगी जमा करण्यात आली, परंतु मंदिराला काळा कलर देताना कोणालाही विश्वासात घेण्यात आले नाही. पुरातन मंदिराचे मूळ दगडी शैलीतील बांधकामावर काळा कलर दिल्याने मंदिर सौंदर्याला विसंगती झाल्याचे दिसून येते. मंदिराचे मूळ पुरातन दगडी बांधकाम शैलीचे जतन संवर्धन करून पुरातन वारसा दर्जा स्थळांच्या यादीत देवस्थान स्थान मिळवणे विश्वस्तांचे कर्तव्य आहे. त्यासाठी मंदिराचा काळा कलर घासून काढून मूळ मंदिराचे दगडी शैलीतील पुरातन बांधकाम उघड करण्यात यावे अशी मागणी सर्व भाविक भक्त, देणगीदार, अनेक यात्रेकरूंकडून करण्यात येत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.